शिव
हं?
अरे उठू नको दुखतंय ना तुझं
किती दिवसांनी आले तुम्ही?
अरे मला तुझी आठवण येत होती तुझं दुखतंय मला कळल्यानंतर मी इकडं आलो तुला भेटायला आणि आता तू किती दिवस झालं दुखतंय तुझं
प परवापासून.
आणि मग शाळा
शाळा बुडली आता दोन तीन दिवसात.
अरे बापरे आणि ताप आलाय तुला घाम येतोय आणि मम्मा कुठे गेली पाणी ठेवलं एक मिनिटास तुला पट्टी बर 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 आपण ना आता जाऊ तुला काय आवडतं काय आणायचं?
आता तुमच्या मनावर आणा ना.
तुला आवडे तू कितीला गेला बरं आता शाळेला बघ बरं मी तुला भेटलो तेव्हा यू के जीला होता एल के जी यू के जीला मी तुला सोडा यायचो मग तुला आठवण येत नाही का मग मी सोडा येईन परत म्हणून?
पहिल्या.
वाटतं ना? घाम आलाय तुला बघ. फॅन लावायचा का? इंजेक्शन घेतलंय तू? कधी?
काल.
गोळ्या खातो ना टायमाला आता काय खाल्लंय का
नाही.
भूक नाही लागली तुला लागली ना बिस्किट आणि दूध खायचं का अं, मम्मा कुठे
भूक लागली किचनमध्ये स्वयंपाक करते.
किचनमध्ये का बर बर
इतके दिवस कुठे होते तुम्ही?
अरे मी बाहेर होतो
सगळ्या मुलांचे पप्पा त्यांना अ, शाळेत सोडवायला येत होते तुम्हीच मला नाही आले शाळेत सोडवायला.
अरे आता आहेत काहीतरी अडचणी हम्म?
कधी आले?
आत्ता चालू. शेजारच्या काकून कळलं तेव्हा आजारी म्हणून. तू तर काय सांगत नाही काय कळलं नाही. मी इतका लांब झालो का तुझ्यासाठी? कमीत कमी माझ्या मुलाला मी लक्ष देऊ शकत नाही माझा सगळा जीव लागतो इथं.
हम्म, नाही मला वाटलं काम बिम असतील म्हणून नाही सांगितलं.
इतके पण काम नाहीत मला मुलगा सोडून माझं असं काय काम? तु- तु- तुला तुला वाटतं का मी आठवण काढत नसेल तुझी? तुला येते ना माझी आठवण? तुझ्याच मम्माला नाही येत माझी आठवण.
पप्पा आपण तिघं संगच राहू ना तुम्ही नका ना कामं करू मला लई आठवण येते तुमची.
अरे मला पण राहायचंय आता काय तुझी मम्मा म्हणाल तसं तिच्या मनात काय आहे बघावं लागेल ना
नाही तो आठवण काढतोय तुमची लईच.
तो आठवण काढतोय एवढंही करतोय आणि तुझं काय हा या.
हम्म.
मुलगा जसा मोठा होतो त्यांना पण वाटतं आई लागती बाप लागतो. उद्या तो मोठा झाला उद्या कुठे त्याच्या अं, वडील तर काय सांगणार तो शाळेत मुलांना मला पण वाटतं आणि मला तुम्हाला सोडून नाही राहू वाटत.
आम्हाला पण नाही राहू वाटत. है ना बाळा?
मग आपण पहिल्यासारखं सोबत नाही राहू शकत हा
राहू.
नक्की
हा. है ना शिव?
शिवला काही खायला घातलंय का
हा स्वयंपाक केलाय त्याला. तुम्ही पण जेवण करा आता.
मला एक पप्पी दे ना
चला जेवायला वाटते. चल बाळा.
किरण
काय हो?
काय शिळच खायचं का काय मी स्वयंपाक का बनवला नाही
शिव अहो शिवच्या शाळेत गेले होते. मीटिंग होती ना त्याच्यामुळं मग गडबडीत.
अरे तुझी मीटिंग घाल चुलीत खायचं काय आता ऑफिसला काय जायचं
कॅन्टीनला खाना आज काहीतरी. अहो खरंच सकाळी
अरे रोज रोज बाहेर खायचं काय? हा तुला काम का ठरवायची काय? इथं सगळ्या जाळ्या झाल्या तुला तेवढं घरचं नीट करता येत नाही.
अहो त्याच्या शाळेत गेले होते. मीटिंग आहे दोन तीन दिवस झाले. गॅदरिंग आहे म्हणून गेले होते.
त्याच्या नावाखाली काय काय करणार आहे तू
त्याच्या नावाखाली म्हणजे तुम्हाला माहिती का पोरासाठी काय काय करावं लागतं ते?
कशाचं काय काम कटाळण करायचंय फक्त
तुम्हाला तेवढं सांगायचं. बरं ते जाऊ द्या.
माघारी बोलते काय रे तू हा
अहो, माघारी काय बोलले आता?
मग तुला नीट क- कसं करता येत नाही का सगळं
मी सगळं करते. मी एकटीने सगळं करायचं का? पोराच्या शाळेचं काय माहिती आहे तुम्हाला?
तू मोबाईल बघू तुझा नुसता मोबाईल सोडून दुसरं काय करता येत तर तुला
मोबाईल कशाला बघायचा आहे तुम्हाला?
बघू दे मला मोबाईल ती लॉक काढ त्याचं लॉक कन पिकन टाकले तेवढे काय
कशाला लागतोय तुम्हाला माझा मोबाईल बघायला?
मग मोबाईल मध्ये काय बोटं घालीत असते तू
काय म्हणजे? असतात मला माझे काम.
की मित्रांबरोबर बोलायला बाबा बाकीची कामं असते तुझे
मी कोणत्या मित्रांबरोबर बोलत नाही. हे माझे सर आहेत. सरांचा फोन आला होता शाळेच्या. त्यांचा आहे. काल श शिवच्या शाळेत सकाळी भेटले होते. त्यांना फोन झाला होता मागाशी. तुम्ही उगाच नको ते संशय घेऊ नका माझ्यावरती.
संशय घ्यायसारखीच आहे तू तुला काय धडकाम एक धडकाम करता येत नाही
हा संशय घ्याय सर. हा सगळे काम तुम्हालाच येतात. बरं ऐका ते वाद सोडा. शिवच्या गॅदरिंगसाठी आहे ना त्याला ड्रेस आणि ते आणायचे ते मला दोन तीन हजार रुपये द्या.
मी कुठून काय झाडाला येतात काय पैसे पैसे कुठून द्यायचे तुला तुला तुझं काम कर तुला काय करता येत नाही काय तुला कुठं कमी हो?
अहो मग ठीक आहे जाते मी माझ्या जॉबला.
कसली एक शब्द पडून देत नाही तुला ना लय झालंय तुला लय झालंय शब्द पडून देते का तू
अहो अहो माझ्या पोराला शाळेला गॅदरिंगला पैसे लागतात कपडे आणायचे ते पण तुमच्याच्याने देणं होत नाही का? तुम्हाला पैसे देता येणार आहेत का नाही तीन हजार रुपये?
तू बोट खाली घे बर का किती किती हात करणार तू
काय हात करणार आहे? काय होतं हो तुमच्याच्यानी?
काय काय नाही होत हा?
काय कर काय करून बोंब पाडली तुम्ही? हा? काय झालंय तुझ्याच्यानी आजच्यानी? ना घ- घरात पैसा त्याच्या.
अरे तू आता कसल्या आली तू बोलायला लागली तुझं तोंड दाबी ना मी मग
मग तोंड दाबायचा काय संबंध आहे?
काय संबंध आहे? एक काम घरातलं येत नाही तुम्हाला. ना पैसे द्यायचे पैसे पुरवायचे नाही घरात काम धंदा करायचा नाही स्वतःच सुद्धा नीट करता येत नाही या माणसाला.
थांब तुला ना तू सटकावंच लागेल हाय निघ तिकडे.
मी कशाला निघू? अरे तुझ्याच्यानी पुरुषासारखा पुरुष असून काय होत नाही. घरात ना पैसा वेळेवर देता येत ना पोराच्या शाळेत कधी जायचं माहितीये का? काम धंद्याला स्वतःला नाही मला पैसा देता येत घरातल्या कामाला मग मला जाऊ दे ना कामाला ते सुद्धा होत नाही.
आतापर्यंत पोरगा एवढं मोठं झालं ते दिसत नाही कसं काय झालंय
काय मोठं झालंय? काय पोराला व्यवस्थित पुरवलंय? लोकांच्या लेकरांना काय काय भेटतंय? तुझ्या लेकराला काय भेटलंय?
तू आरो तुला बोलू नको बरं का पहिलं तुला सांगतोय तोंडा तुला लय झालंय तुला ना तुला तुला सांगतोय तू
मग काय करू अरे तुला नाही बोलू तर
पप्पा नका ना भांडू तुम्ही.
ती तिला सांग. तू काय लय करते रे? ती बघ कशी बोलायला लागली मला आरो तुला बोलती.
माझ्या पोरासमोर तमाशा करायचा नाही मी शिस्तीत सांगून ठेवते.
पोरग काय तुझं एकट्याचं काय माझं बी मी आम्ही दोघं बी एक काम करतो गावाकडे जातो आम्ही दोघं बी.
मग त्याला कशाला मध्ये घ्यायचं कारण आहे काय संबंध
तुला येतो काय ए, येतो ना माझ्या बरं गावाकडे?
काय संबंध नाही माझ्या लेकराचा.
का?
मग मला तुझ्यासारखं नाही करायचं त्याला.
पोरग माझं नाही का ते माझं नाही?
माझं नाही का म्हणजे? मला तुझ्यासारखं नाही करायचं त्याला.
तू चल सरक तू माझ्यासारखं तिकडे आले माझ्यावर राहीन ती.
माझ्या पोराचा हात सोडायचा.
ओढू नको ना तू. तुला यायची का माझ्या बरं?
जायचं असेल ना स्वतः जायचं त्याला काय विचारायचा संबंध नाही.
हा?
त्याची आई भक्कम आहे त्याला सांभाळायला. काही गरज नाही नाही सांगितलेलं समजतं का एकदा?
कशाची आई आई आईचा काय विषय? आई आई सरक र- रडन रडन पण उलस काय? चल चल आधी इथं नको ना आपल्याला राहायचंच नाही आपण आम्ही राहतो.
काहीच संबंध नाही. काहीच कारण नाही माझ्या पोराला हात लावायचं. मी एकदा मराठीत सांगितलं माझ्या पोराला हात नाही लावायचा.
तू सोड बर का.
सोड म्हणजे?
सोड मागव चल.
माझ्या पोराला सोडा बर का
हा जातो आम्ही असंच गावाकडे जातो दोघं बी. सरक बाजूला तू.
माझ्या पोराला गावाकडे सांभाळेन मी म्हणेन नाही सोडा त्याला.
माझं पोरग माझं गावाकडे सांभाळीन मी.
सोडा म्हणते ना मी.
काय काय तुमचं भांडण झालंय
तू मागवा
माझ्या
सकाळपासून काय झालं ग?
तिला समजून सांगा.
झालं काय?
कशाला बी करते ती? तिला स्वयंपाक करता येत नाही काय करता येत नाही. मी मला म्हणते कॅन्टीनला खा. नुसते पैसे माग. मी काय झाडाला आणायचे? कुठून आणायचे पैसे एवढे?
मग काम धंदा करावा जरा.
मग काय करतोय मग मी?
अहो पण
तिला काय करताच येत नाही म्हणलो काय कशाला थांबायचं इथं?
काय करता येत नाही म्हणजे सगळं करते अजून काय करायचंय मी? लागले मला सांगायला माणूस पण तसं पाहिजे
आर तर बोलायला लागली मला ती. तू सगळ्यांसमोर हटकून मला येड्यात काढू नको बरं का.
इकडं
पण तुमच्या रोज सकाळ संध्याकाळ अरे नुसती किरकिरच कशी?
कशाची संध्याकाळ?
अहो मला सांगा ह्या माणसाला घरात वेळेवर पैसा द्यायचा नाही पोराच्या शाळेचं बघायचं नाही दुखण्याचं बघायचं नाही मी एकटीने काय उक्त घेतलंय का? ठेका घेतलाय का मी एकटीने सगळं करायचं?
काय असतं तिला माझी ग याचा अर्थ गरज नाही राहिली ना.
बरं मी म्हणते
त्याच्यामुळे ती असं बोलायला लागली. तिला असं जा काहीतरी तिचं काय चाललंय डोक्यात तिला मला अजिबातच कळत नाही.
अरे पण थांब जरा. एवढं धावून धावून बोलते तुय आणि हा नाही निघला होय पार तिला
तिला नाही बोलत मी. शिव तुला यायचंय का माझ्या बरं?
यायचं का म्हणजे?
मग?
काय चाललंय तुमचं? काही वेगळं व्हायचंय काय आता?
इकडं नाही मापला मी कुठं बी राहीन. मग हिचं काय हिचं हि- अजिबातच आरो तुरं बोलून मी हिच्यावर काय राहायचंय
मी माझ्या पोराला तुमच्या भरोशे तरी पाठवणार नाही. मी आणि माझं पोरग आमचं आम्ही बघू.
माणूस दिसले की आ- ह्याच्या आली आणि आधी आ- एकटा असताना आरो तुर हा तुकडा तू कुठं कसं सोडली तू कुठं कसर सोडली
आणि तुम्ही हा हात उगारला त्याचं काय? हात उगारला त्याचं काय मग?
नाही नाही तुमचं
हे बघा टाळी एका हाताने वाजत नाही बरं का. उगाच तोंड उचकायला माझं लावू नका माणसात.
ही सरड्यावानी अशी रंग बदली ती तू बाकीच्या समोर आली की लगेच चांगलं बोलणार आणि मला मला येड्यात काढायचं काम चाललंय फक्त हिचं
येड्यात काढायचा काही संबंध नाही कळलं ना? आणि मला काय हाऊस नाही आली माझ्या पोरासमोर वाद घालायची तुमच्या बरोबर. मला तेवढाच कामधंदा नाही माझ्या आयुष्यात.
चल सोड याला
सोड याला म्हणजे
अहो पण जाऊ द्या राव काय तुम्ही बी भांडताय एवढं काय
हे बघा तुमचं मध्ये पडायचं काय काम नाही शेजारी ना शेजारी तुम्ही होबर बाहेर नवरा बायको काय मध्ये पडता
अहो मधी पाडायची आम्हाला बी हाऊस नाही पण तुम्ही काय एवढं भांडण टोकायला नेतात का कुठं आणि तुम्हाला वेगळं निघायचं असेल ना तर जाऊ द्या पण एक सांगतो काय ते सगळे आता यांच्या बाजूने आहेत तुम्हाला आहे ना असं पोराला घेऊन नाही जाता यायचं.
तू एक काम कर घराच्या बाहेर निघ आणि तुला कुठं जायचं बाहेर राहायचं तिकडं जाय
मी काय जायचं संबंध आहे? हे घर माझ्या नावावर आहे. मी आणि माझं पोरग इथंच राहणार. लय हाऊस असेल ना तुम्ही जायचं.
माझं तुझ्या थोडा जीव आता म्हणून मी तुझ्या नावा केलं तर म्हणजे मला थापलून लावायचं केलं तू शेवटी.
मी नाही हाकलून लावत. आधी तुम्ही मला हाकललंय मग मी आठवण करून दिली. हे घर माझ्या नावावर आहे. मी नाही इथून बाहेर जाणार.
तू चल रे
मी माझ्या पोराला देणार नाही.
हो
कळलं एकदा तुम्हाला? मी माझं पोरग देणार नाही. जायचं असेल तर स्वतः जायचं.
आणि उद्या ते पोरग काय
आ, काय काय राहिलं स्वतः जायचं काय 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 राहिलं मला तुझ्या पैसे राहायचं नाही तुला ना तुला तू तर काय बोलावा तुला?
नका राहू. अहो यांचं रोजच झालंय. किती दिवस मी तरी सहन करायचं?
अहो ताई थोडं समजून घ्यायचं.
अहो समजून घेऊनच सगळं चाललंय. पोरासमोर तमाशा घातलाय. पोरासमोर तो माणूस हात उगारतोय म्हणल्यावरती. पोरग काय विचार करत असन?
आणि काय समजून घ्यायचो काय का तो माणूस एवढं चांगलं सांगतोय तरी ऐकून घेतोय कोणाचं
हा ना लयच बोलतेत बाई.
तुम्ही नका काळजी करू वहिनी येईन दोन दिवसात माघारी तो काय असल्याचा उपयोग हो?
चला जाऊ दे आता काही लागलं तर का आहे आम्ही शेजारीच.
अहो, मग पोराची सुद्धा काळजी नाही त्या माणसाला चल.
बापा एवढी कदर नाही.
शिव तू घाबरला नाही ना बाळा?
हम्म.
मी आहे तुझ्यासाठी रडू नको तू.
हम्म.
काही लक्ष नाही द्यायचं. बाबा लगेच येतील उद्या परवा. हं?
हम्म.
आपल्याला शाळेचा प्रोजेक्ट करायचा ना तुझ्या?
हम्म.
चल.